नमस्कार मंडळी, मी SURAJ PATIL आपल्या सर्वांचं स्वागत करतो SURAJ PATIL या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भारतातील चार धामांपैकी एक द्वारका आणि तसेच बारा ज्योतिर्लिंगांपैकी दोन ज्योतिर्लिंग सोमनाथ आणि नागेश्वर. तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू होतोय. आता आपण पाहाल इथं आपण मुंबई सेंट्रलला आहोत. मुंबई सेंट्रलवरून प्रवास होतोय ते द्वारकापर्यंत. पूर्ण नाईट आपली ट्रेनमध्ये जाणार आहे. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय आणि कशा प्रकारे आपलं दर्शन होतंय. शिव सकाळ मित्रांनो. तर काल आपण प्रवास सुरू केला होता मुंबई सेंट्रलवरून आणि रात्रीचा प्रवास खूप भारी झाला, खूप मजा आली आणि रात्रीची जी थंडी होती त्या थंडीत खूप गाढ झोप सुद्धा आली. आता सध्या आपण सकाळी पोहोचलो राजकोट इथे आणि इथे आता आपण सकाळचा नाश्ता घ्यायची तयारी केली. आपला मामा बनवतोय. मामा काय काय बनवतोय आता? सँडविच काय? तर आता बघूया मामा कसा सँडविच बनवतोय आपला. मामाचा सँडविच खाण्यासाठी बाबल्या आतुरतेने वाट बघत आहे. तर
आणि आणि तरी एकदा खातोय.
बाबल्या, तुला रात्री रात्रीचा प्रवास कसा गेला?
एकदम मस्त. आणि मजेत.
तर चला आता आपण आपला नाश्ता बनवू आणि कशा प्रकारे आपल्या मामा नाश्ता बनवते ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपण द्वारका रेल्वे स्टेशनवर उतरलो आहोत आणि इथून पुढचा प्रवास आपण ऑटोने करणार आहोत आणि संध्याकाळी तिथे फ्रेश वगैरे होऊन पूर्ण द्वारका आज फिरणार आहोत. उद्या बेट द्वारका बघून आपण गिरनारसाठी निघणार आहोत. तर इथे auto rickshaw twenty rupees per person आहे. तर आता ऑटोने आपण आपल्या रूमपर्यंत जाणार आहोत.
तर हा बघा, हा द्वारका रेल्वे स्टेशन. इथून हे बघा, इथून समोरलाच आपल्याला भरपूर साऱ्या शेअरिंग ऑटो मिळतील. ट्वेंटी रुपीज पर पर्सननी शेअरिंग ऑटो आहेत. आणि ह्या बघा दोन, या दोन शेअरिंग ऑटो आपण बघितले, कारण आपण जास्त क्वांटिटीमध्ये तेरा जण दोघात दोन ऑटोमध्ये ॲडजस्ट झालं. तर आता जाऊया आणि ऑटोमधून लवकरात लवकर द्वारकाला पोहोचूया. आता आपण द्वारका रेल्वे स्टेशनवरून संजू यांच्या ऑटो रिक्षात बसलो आहोत, तर त्यांना विचारूया द्वारकामध्ये काय काय फिरण्यासारखं आहे आणि ऑटो रिक्षाचा भाडा वगैरे कसं आहे. तो संजू जी, ये द्वारका में क्या क्या है घूमने के लिए?
हम्म। बेट द्वारका है, नागेश्वर है, नागेश्वर ज्योतिर्लिंग है, स्नो पार्क है, शिवरात्रि बीच है, गोपी तालाब है, भड़केश्वर है, गीता मंदिर है और यहाँ पर पूरा होटल से घूम सकते हैं आप।
हाँ, तो पूरा ऑटो से घूम सकते हैं? क्या रेंट क्या लेते हैं आप?
हम बाईस सौ रुपया पूरे दिन का, हाफ दिन का सत्रह सौ रुपया।
एक एक दिन में घूमकर हो जाता है पूरा?
पूरा हो जाएगा एक दिन में।
और इधर का होटल का रेंट वगैरह कुछ?
होटल में आप देखो, धर्मशाला में जाए तो हजार बारह सौ रुपया और मंदिर की ट्रस्ट की धर्मशाला है वो सात सौ आठ सौ रुपये रूम का, चार जन रुक सकते हैं।
हाँ,
वो मंदिर की ट्रस्ट की धर्मशाला है। नहीं होटल में जाओ, बड़ी होटल में जाओ तो पाँच सौ से लेके बीस हजार तक कमरा है इधर द्वारका में, बीस हजार तक एक नाइट का।
हम्म, पाँच सौ से लेके, अरे बाप रे। तो
बाईस सौ रुपया, दो हजार, पंद्रह सौ, बारह सौ, हजार रुपया, ऐसा नहीं है।
हाँ,
अच्छी धर्मशाला नहीं होगी तो पाँच सौ भी होगा।
तो द्वारका में आने के लिए सबसे अच्छा सीजन कौन सा है?
अच्छा सीजन है, ऑफ सीजन बोलते हैं वो है, अभी तो ऑफ सीजन ही चल रहा है, यही सीजन अच्छा है।
हाँ, मतलब कौन सा महीना में?
ये महीना कौन सा बारह माह चल रहा है ना वो।
हाँ, दिसंबर में।
हाँ,
और सबसे ज्यादा भीड़ कब रहती है?
सबसे दिवाली के सीजन और नाताल ने होली,
हाँ, होली। तो ठीक है, अच्छा लगा आपसे मिलके। और अगर द्वारका रेलवे स्टेशन से द्वारका मंदिर तक का आप कितना रेंट ले लेते हो?
बीस रुपये सवारी लेते
बीस रुपया सवारी पर पर्सन है। और एक एक ऑटो में कितने कितने लोग बैठ सकते हैं?
पर दस लोग, दस लोग।
दस लोग। ठीक है, आपसे मिलके बढ़िया लगा। तर मित्रांनो, फायनली आपण द्वारकामध्ये रूम घेतलेली आहे. हजार रुपये पर रूम आपल्याला मिळाली आहे. तर हा बघा हॉटेल आहे आणि तुम्हाला दाखवतो पुढे. हा रूम, हा बाथरूम, हजार रुपये पर डे आणि सकाळी नऊ वाजताचा चेकआउट आहे. खूप चांगला रूम भेटलेला आहे. आपल्या मागच्या बाजूस बघा, इथेही आपली रूम आहे आणि समोरला हा GomtiGhat. तर आता आपण GomtiGhat बघायला जातोय.
फायनली आपण रूमवर आलो होतो, रूमवर फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण द्वारका मंदिरात दर्शनासाठी जात आहोत. मंदिर हा पाच वाजता ओपन होतो, आता वाजले साडेचार. तर आता आपण जाऊन बघूया की तिथे कशी लाईन भेटते आणि किती वेळात आपला तिथे दर्शन होतोय. मित्रांनो, आता आपण परत रूमवर जातोय, कारण आतमध्ये मोबाईल, पॉकेट आणि शू शूज तर बाहेरला ठेवायला लागतात, पण मोबाईलसुद्धा अलाउड नाही. त्याच्यामुळे आता रूमवर जातोय. रूमवर आपण मोबाईल ठेवू आणि नंतर जाऊ फोटोशूट वगैरे करायला. सध्या तर फक्त दर्शन घेणं महत्त्वाचं आहे. तर आता रूमवर जाऊ आणि सर्व ठेवूया आणि मग दर्शनासाठी जाऊया. पण द्वारकाधीशांचं दर्शनासाठी गेलो होतो, खूप सुंदर दर्शन झालं आणि दर्शनासाठी जास्त वेळ पण लागत नाही, कारण त्यांची मॅनेजमेंट सिस्टम एकदम खूप चांगली आहे. गेट नंबर एक, गेट नंबर दोन अशा दोन्ही साईडून सोडतात. लेडीजची लाईन वेगळी, जेंट्सची लाईन वेगळी आणि दर्शन खूप सुंदर झालं, मन प्रसन्न झालं, एकदम चांगल्या रीतीने दर्शन झालं. उद्या सकाळीसुद्धा आपण दर्शन करूच आणि आपल्याला जो ध्वज चेंज करतात तो चेंज करताना पण बघायला मिळाला, त्या ध्वजाचं जवळून स्पर्श करून दर्शन पण घ्यायला मिळाला. तर दर्शन तर खूप ओव्हरऑल खूप सुंदर झालं आणि फक्त मोबाईल अलाउड नाही आहे मंदिराच्या परिसरात, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आली नाही. आता आपण इथे बघा समोरला हा ब्रिज पाहायला मिळेल. हा मंदिर, मंदिराची बॅक साईड इथे हा ब्रिज आहे. या ब्रिजच्या थोडे पुढून आपल्याला सनसेट पॉईंट आहे, तिथे सनसेट बघायला जायचं आहे. तर तिथे जाऊ आपण, सनसेट बघू आणि मग आपण मार्केट फिरू आज रात्री. तर मित्रांनो, आपल्या मागच्या बाजूस बघायला हा पूर्ण लांबच्या लांब घाट आहे आणि समोरला इथं समुद्र चालू होतो. इथून आपल्याला सनसेट बघायला मिळतो, पण सध्या आपण लेट झालं त्याच्यामुळे सनसेट तर झालेला आहे. आता जाऊन आता फक्त आपण तिथं जाऊन व्ह्यू बघणार आहोत. बघायला हा सनसेट पॉईंट आता पूर्ण सनसेट झालेला आहे. इथं हा मंदिर पाहायला भेटेल, समोरला हा लाईट हाऊस आणि त्याच्या मागेच आपल्याला हा जो Dwarkadhish चा मेन मंदिर आहे तो आपल्याला इथून ध्वज बघायला मिळेल. हा बघा सुंदर असं सनसेट. आपण थोडं लेट झालो त्याच्यामुळे सनसेट मिस केला. आपल्या सोबत आहेत हिराजी दादा, आपले सर आणि साल्वी मामा, स्पेशल सारंग. सारंग सिरियस सारंग.
बघा, आपण त्या मंदिराजवळ होतो, तो तिथून घाट आहे आणि त्या घाटाजवळून आल्यानंतर तो मंदिर, त्या मंदिराच्या इथून सनसेट पॉईंट, हा पूर्ण समुद्र आणि आपल्या मागच्या बाजूस बघाल हा आहे इथे लाईट हाऊस. तर लाईट हाऊस लाईट हाऊसच्या समोर आल्यानंतर आपल्याला गायत्री शक्तिपीठ, समोरला हनुमंताचं मंदिर आणि इथे रत्नेश्वर महादेवाचं मंदिर पाहायला मिळेल. तर सुंदर असं दर्शन झालं इथं पण. आणि आता बघूया, आता हनुमंताच्या मंदिरात आरती चालू होती, आता आरतीचा सुद्धा योग आलेला आहे योगायोगाने. तर आपण आरतीला जाऊया. मला वाटतं आरती पूर्ण झालेली आहे, तरी आपण हनुमंताच्या मंदिरात दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. त्याच्या आतून व्हिडिओ बनवली होती, तर तो मंदिर जिथून सनसेट पॉईंट बघितला तिथून सरळ आल्यानंतर इथे रत्नेश्वर मंदिर, महादेवाची सुंदर मूर्ती आहे, त्याच्या समोरलाच आपल्याला गायत्री शक्तिपीठ आणि हा पंचमुखी हनुमंत. तर इथे सुद्धा आपला सुंदर दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय लाईट हाऊसच्या दिशेने. तर लाईट हाऊसमध्ये एंट्री आहे की नाही माहिती नाही, पण सध्या तरी आपण तिथे जाऊन बघतो. आता आपण लाईट हाऊसच्या एंट्रीवर आहोत आणि मला वाटतं लाईट हाऊसमध्ये एंट्री भेटेल. एवढा लांब आलो तर आपल्या श्रमाचं फल आपल्याला मिळेल नक्कीच. हा बघा समोरला लाईट हाऊस स्टेशन. आता आपण आलोय तर रात्री आणि सीन तर सुंदर आहे. आता बघूया पुढे जाऊन. मित्रांनो, आता फायनली आपण एवढा चालत आलो. हा आपल्या मागच्या बाजूस बघाल हा लाईट हाऊस, पण इथे टायमाची लिमिट आहे चार चार ते संध्याकाळी चार ते सहा या वेळेत आल्यानंतरच आपल्याला लाईट हाऊस बघायला मिळतो. तर इथून आता आपण जातोय भडकेश्वर मंदिर पाहायला. इथून आपल्या या काकांनी सांगितलं की इथून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपण मॅप लावूनच इथून जाऊ. आता एक किलोमीटरच्या अंतरावर जाऊ आणि नंतर भडकेश्वर मंदिराचं दर्शन घेऊ आणि रात्री आपण मार्केट फिरू, जेवण करू आणि उद्याचा प्लॅन आहे ते तुम्हाला भडकेश्वर मंदिराची व्हिडिओ झाल्यानंतर, पुढे दर्शन झाल्यानंतर मी सांगेन. तर आपल्यासोबत आहे अनिकेत दादा, प्रणीत दादा आणि ज्ञानेश्वर दादा आणि आपला हितेश. तर हितेशने सर्व प्लॅन केलेला आहे. तर आता सध्या तरी आपण अनप्लॅनेडली भडकेश्वर मंदिर पाहायला जातोय. तर चला पुढे जाऊया. मगाशी आपण जो सनसेट पॉईंट दाखवला होता, तर आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपण सनसेट बघायला गेलो आणि तोच सनसेट पॉईंट दाखवला. पण मेन सनसेट पॉईंट हा बघा इथं आहे. इथून समोरला आपल्याला मंदिर मंदिरमध्ये समोरला बीच सुद्धा पाहायला मिळेल आणि इथूनच हा भडकेश्वरला जाण्यासाठी पुढे रस्ता आहे.
आपल्या मागच्या बाजूस बघायला मिळेल आपल्याला हा भडकेश्वर मंदिर. आपण रीलमध्ये सुद्धा बघितलं असेल बऱ्याच वेळा. हा बघा, ही लाईट हाऊसची लाईट. आणि जो तुम्हाला सनसेट पॉईंट बघितला होता, बोललो होतो, तो सनसेट पॉईंट इथेच आहे. मेन सनसेट पॉईंट हा मंदिरापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तुम्ही ई रिक्षांनी सुद्धा येऊ शकता, रिक्षासुद्धा अवेलेबल आहेत, शेअर टॅ शेअर रिक्षासुद्धा आहेत. तर इथून जर तुम्ही सनसेट पॉईंट बघितला आणि सनसेट पॉईंटचा हा पूर्ण कॉरिडॉर आणि तिथून आल्यानंतर हा भडकेश्वर मंदिर. आता आपण भडकेश्वर मंदिरात दर्शन घेणार आहोत. महादेवाच्या पिंडीच्या आकाराचा हा मंदिर. या मंदिरात आपण दर्शन घेऊ आणि मग आपण मार्केट फिरू आणि नंतर आपल्या रूमवर जाऊ. तर हा पहा हा मंदिर. आणि आता अंधार झालेला असताना सुद्धा खूप गर्दी पाहायला मिळेल इथे. तर आता जाऊया आपण दर्शन घेऊया. आजचा आपला जेवण सुंदर झालं. मोबाईलला चार्जिंग नसल्याने व्हिडिओ काढली नाही. तर आपल्या पाठच्या बाजूस बघाल फिफ्टी सिक्स स्टेप एंट्री म्हणजे थांब थांब मी सांगतो.
बोल बोल मध्ये बोल.
तर आपण जो यात्रिक प्रसादिक भोजन म्हणजे जो मंदिराचा महाप्रसाद आहे तिथं जेवण केला. तीस रुपये कुपन पर पर्सननी एकदम सुंदर जेवण भेटला. हिराजी दादा आपला जेवणासोबत दादा कसा वाटला जेवण आणि जेवणात काय काय होता?
एकदम मस्त जेवण. जेवणामध्ये पोळी होती, चपाती, खिचडी होती, कढी होती आणि भाजी होती बटाट्याची. मस्त.
तर इथं हवं तेवढा जेवण, पोटभर जेवण होता.
हवे तेवढं जेवण आणि भरपूर. हॅलो.
तर प्रत्येकाने इथं आल्यानंतर आवर्जून हा जेवण जेवाच, कारण खरंच खूप सुंदर होता आणि खूप स्वस्त दरात, खूप स्वस्त दरात पण मामा आपला झाला आणि पैसे पण जास्त घेत नाही, तीस रुपये पर पर्सन.
नाही, जेवण सुंदर होतं, सुंदर होतं. कढी आणि कढी कढी भात होता सुंदर एकदम.
तर चला आज आपलं एवढंच झालेलं आहे.
आणि अनलिमिटेड आहे परत.
आता आपण जेवण वगैरे जाऊ, आराम करू नाही आपल्या रूमवर आराम करू आणि उद्या आपण पूर्ण द्वारका फिरण्यासाठी निघणार आहोत.